Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे बार बारा एप्रिल वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती देखील आहे. या दिवशी आपल्याला हनुमान रायांचा जन्मोत्सव देखील साजरा करायचा आहे. या दिवशी शनिवार आलेला आहे आणि अतिशय अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा असा दिवस आहे आणि चैत्र पौर्णिमा देखील अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्याला आपल्या घरात या ठिकाणी एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे आणि रात्री आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जी आहे तर ती देखील प्रज्वलित करायची आहे. बघा, आपल्याला कोणत्याही आर्थिक अडचणी असू द्या, पैशाच्या समस्या असू द्या, पैसा टिकत नसेल तर या दिवशी आवर्जून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घराकडे माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी आपल्याला एका ठिकाणी स्वस्तिक जे आहे तर ते आवर्जून काढायचं आहे. कारण बघा, चैत्र महिना चालू आहे. आपण चैत्र महिन्यामध्ये आपल्या कुल कुलदेवीचा कुलाचार कुलधर्म करत असतो. आपल्याकडे घट बसवला जात असेल तरी देखील आणि नसेल बसवला जात तरी देखील आपण या दिवशी आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरायची आहे. तुम्ही जर का अजूनही कुलदेवीची ओटी भरलेली नसेल तर तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलस्वामिनीची आई भगवतीची ओटी जी आहे तर ती आवर्जून भरायची आहे. आता पहा, ही पौर्णिमा तिथी अकरा तारखेला म्हणजे शुक्रवारी रात्री तीन तीन वाजून एकवीस मिनिटांनी चालू होत आहे आणि ही पौर्णिमा तिथी तेरा तारखेला पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होत आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार आपल्याला बारा तारखेले तारखेलाच पौर्णिमेचं व्रत जे आहे तर ते देखील करायचं आहे. उपवास करायचा असेल तर त्यांनी बारा तारखेलाच उपवास करायचा आहे. ज्यांना पौर्णिमेचा सत्यना भगवान सत्यनारायण देवाचं व्रत करायचं असेल त्यांनी बारा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्य भगवान सत्यनारायणाची पूजा आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे, कथा वाचायची आहे. पहा, आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे. चैत्र पौर्णिमा ही अतिशय अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. त्यामुळे आपण आवर्जून या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. अनेक गोष्टीसाठी आपण हे उपाय करू शकतो. बघा, स्वस्तिकला आपण मांगल्याचं प्रतीक मानतो, शुभतेचं प्रतीक मानतो. कुठलीही पूजेची सुरुवात आपण स्वस्तिक चिन्हापासून करत असतो. त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आणि आता हे स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला कशाच्या साहाय्याने काढायचं आहे, कुठे काढायचं आहे, कोणत्या ठिकाणी काढायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये काढायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता पहिलं स्वस्तिक जे आहे तर आपल्याला आपला उद्याच्या दिवशी आपला उंबरठा जो आहे मे मेन मुख्य प्रवेशद्वार जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे, उंबरा स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे, आपला मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आता सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घराचा दरवाजा उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा, दरवाजावरती स्वस्तिक चिन्ह आपल्याला काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये तुम्हाला चार डॉट देणं गरजेचं आहे, साईडला दोन दोन लाईन ओढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं याबद्दलही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर सोप्या तुम्हाला थोडक्यात सांगते, तुम्हाला हळद घ्यायची आहे एका वाटीमध्ये, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापुराचा तुकडा एक त्यामध्ये टाकायचा आहे. ह्या वस्तू सर्व मिक्स करायचा आहे आणि आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे, आपला उंबरठा आहे, तर त्यावरती तुम्हाला याने हळदीने लेपन करायचं आहे. म्हणजे आपला उंबरठा जो आहे तर तो सारवून घ्यायचा आहे. आता उंबरठ्याला लेपन करताना आपल्याला कडीच्या आपल्या चौकटी ज्या असतात तर ते चार बोटं थोडे वरती आपण उंबऱ्याला ओढतो तर त्यावेळी थोडे वरती आपल्याला ओढायचं आहे दोन्हीकडनंही आणि उंबरठ्याचं पूजन देखील करायचं आहे. थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे, यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तुमच्याकडे जर केशर असेल तर केशराची एक काडी आवर्जून त्यामध्ये टाका आणि हे ओलं करून घ्या. याच्या साहाय्याने आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे, खाली ओम काढायचा आहे. त्यानंतर एक कुलदेवीचा स्वरूप म्हणून आपल्याला एक टीका देखील द्यायचा आहे किंवा नुसतं स्वस्तिक काढलं तरी देखील चालणार आहे. होईल तेवढा दरवाजा आपला उद्याच्या दिवशी आपल्याला स्वच्छ आणि सुशोभित करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला हे जे स्वस्तिक आहे तर ते काढून घ्यायचं आहे. मुख्य दरवाजा बघा हा सर्वात मेन आणि महत्त्वाचा आहे, कारण इथूनच आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी ज्या आहे तर त्या प्रवेश करत असतात. वाईट गोष्टी तिथूनच प्रवेश करत असतात. वाईट गोष्टींनी आपल्या घरा वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येऊ नये. चांगल्या गोष्टींचा प्रवेश आपल्या घरामध्ये व्हावा, चांगल्या व्यक्ती चांगल्या विचाराने आपल्या घरामध्ये यावा माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित व्हावं, आपल्याला मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक चिन्ह यासाठी काढायचं आहे. आता काढला हे स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर त्यामध्ये न विसरता तुम्हाला चार डॉट जे आहे तर ते देखील द्यायचे आहे. साईडला दोन दोन रेषा ओढायच्या आहे. स्वस्तिकच्या बाजूला न ह्या रेषा वळताना तुम्हाला खालून वरती जायचं आहे, वरतून खालती यायचं नाही, तर खालून वरती तुम्हाला ह्या रेषा ज्या आहेत तर त्या ओढून घ्यायच्या आहे. तर किंवा कोणी देत नसेल किंवा चुकीच्या पद्धतीने ह्या रेषा ज्या आहेत तर त्या ओढत असेल तर देताना तुम्ही खालून वरच्या दिशेने ओढायचं आहे. कारण आपण जशी वरती वरतो तशी उंच उंच प्रगती आपली होत जाते आणि खालून वरच्या दिशेने दोन उभ्या रेषा का घ्यायच्या आहेत. आता स्वस्तिक चिन्ह काढलं आपण ते तसं सोडून द्यायचं का तर नाही. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर आपल्याला त्याला देखील मनोभावे हळदी कुंकू अक्षदा फूल एखादं अर्पण करायचं आहे आणि तूप दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. या दिवशी आपल्याला मुख्य दरवाजाचं उंबरठ्याची देखील मनोभावे पूजा करायची आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर छान एक छोटीशी रांगोळी काढायची आहे, कमळाचं फूल काढायचं आहे, माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे. उंबरठ्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. एक छानसा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दीपाने आपल्याला धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे. उंबरठ्याचं देखील मनोभावे पूजन करायचं आहे. पूजा करताना तुम्हाला मनामध्ये माता लक्ष्मीच्या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा श्री swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला प्रार्थना करायची आहे की उंबरठ्यामधून चांगल्या गोष्टीचा माझ्या घरामध्ये प्रवेश होऊ दे, सकारात्मक लहरी ज्या आहे तर त्याचा संचार माझ्या घरामध्ये होऊ दे आणि माता लक्ष्मी लक्ष्मी नारायणासोबत तुझं माझ्या घरामध्ये अस्तित्व कायम स्वरूपात राहू दे आणि माझ्या घराकडे होऊ दे. कुणाची वाईट बाधा शक्ती माझ्या घराला कुठलीही गोष्ट तिला प्रवेश करू देऊ नको अशी मनोमन तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्याला उंबरठ्याचं दर्शन घ्यायचं आहे. यानंतर दुसरं स्वस्तिक बघा, आपल्या किचनमध्ये आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा आपण करत असतो. किचनमध्ये साक्षात माता अन्नपूर्णा देवी वास करत असते. आपल्या घरात कधीही अन्नधान्याचा तुटवडा पडू नये, उणीव भासू नये, अन्नधान्य कधीही कमी पडू नये म्हणून आपल्याला किचनमध्ये याच पद्धतीने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. किंवा तुम्ही थोडीशी हळद आणि तूप एकत्र मिक्स करायचं आहे आणि याने तुम्ही आपल्या किचन वरती सुद्धा सुद्धा किचन ओट्याची वरती जी फरशी असते तर तिथे तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. तर सांगितल्या पद्धतीने तुम्हाला असं स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे त्याचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. पाठीमागे जर का खिडकी असेल तर खिडकीच्या बाजूला छोटीशी जागा असेल ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा हे स्वस्तिक काढलं तरी पण चालेल. अन्नपूर्णा मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की मा आमच्या घरामध्ये तुमचा अखंड वास असू द्या, घरात कधीही अन्नधान्याची पैशाची उणीव पडू देऊ नका. यानंतर तिसरं स्वस्तिक आपल्याला देवघरामध्ये काढायचं आहे. तुमचं देवघर जर का तिथे ठेवलेलं असेल मग तुम्ही टेबलावर असू द्या, चौरंगावर असू द्या किंवा तुमचं देवघर असू द्या, ज्या ठिकाणी देव देवघर आहे त्या मागची भिंत जी आहे तर त्या भिंतीवर भिंतीवरती तुम्हाला याच पद्धतीने स्वस्तिक करायचं आहे आणि त्याचं देखील या सांगितल्याप्रमाणे पूजन करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्या देवता देवी देवतांना प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात तुमचा अखंड वास असू द्या, घरात घरात घराची अखंड भरभराटी होऊ द्या, माझ्या कुटुंबाची भरभराटी होऊ द्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आमच्या घरात तुमचा अखंड निवास असू द्या, कधीच कशाचीच उणीव चणचण कमतरता पडू देऊ नका. त्यानंतर चौथं स्वस्तिक आपल्याला आपण जिथे कपाट ठेवतो तिथे पैसे ठेवतो तर त्या तिजोरी तिजोरी असेल त्या ठिकाणी आपल्याला हे चौथं स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आता जर का तुम्ही पैसे कपाटामध्ये ठेवत असाल, आता बरेचसे जण पैसे बँकेत ठेवत असतात, बहुतेक जण कपाटात पैसे ठेवतात, कपाटात तुमचे महत्त्वाचे कागदपत्र असतील त्या ठिकाणी तुम्ही हे स्वस्तिक काढायचं आहे. आता आपल्या कपाटामध्ये एक छोटासा कप्पा असतो बघा, त्या ठिकाणी आपण सोनं, पैसे, का कागदपत्र, काही दागदागिने ठेवत असतो. तो जो दरवाजा आहे आपण करतो बंद करतो त्या दरवाजावरती आपल्याला एक स्वस्तिक जे आहे तर ते सुद्धा काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आहे, साईडला दोन दोन लाईन ओढायचे आहे आणि याही स्वस्तिकाची आपल्याला सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये अखंड वास करा, घरात कशाचीही कमतरता पडू देऊ नका, घरात कधीच पैसा, सुख, शांती, आ समृद्धी, आनंद, ऐश्वर्य याची कमतरता पडू देऊ नका, घरात नेहमी तुमचा अखंड वास असू द्या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ती काढायची आहे. त्यानंतर एक स्वस्तिक चिन्ह तुम्हाला तुळशी वृंदावन जे आहे तर तिथे देखील काढायचं आहे. मग तुळशी वृंदावन तुमचं असू द्या किंवा कुंडी असू द्या त्यावर काढा आणि अशाच पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूजा करायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये स अखंड स्वरूपात तुमचा वास असू द्या. अतिशय पवित्र अशी पौर्णिमा तिथी आहे. या दिवशी आपण सर्व महिलांनी आवर्जून सांगितल्या सांगितल्याप्रमाणे पाच ठिकाणी स्वस्तिक जे आहे तर ते काढायचे आहे. आता महिलांना जर टाइम नसेल तर पुरुषांनी किंवा मुलांनी ही सेवा केली तरी देखील चालेल, कारण खरं तर सर्व घर हे सर्वांचं असतं. आता महिला स सुवासीन असू द्या किंवा विधवा असू द्या, प्रत्येक जण ही सेवा करू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी आवर्जून संध्याकाळी घरामध्ये या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहे कापुरासोबत. लवंग नेहमी घरामध्ये प्रज्वलित करत असतो आणि त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमा आहे त्या दिवशी आपल्याला न विसरता दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, दोन अखंड फूल असलेला लवंगा घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. सोबतच एक तेजपान देखील घ्यायचं आहे आणि एका मातीच्या पंतीमध्ये कापूरदानी थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि ह्या कापुराच्या वड्या भीमसेनी असेल कापूर तुमच्याकडे तर छानच आहे, नसेल तर तुम्ही साधा घेतला तरी देखील चालणार आहे. आणि हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचं कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि हा जो आपण या ज्या वस्तू प्रज्वलित केल्या आहेत तर ते संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील ओवाळून घ्यायचं आहे, आहे आणि परत आपल्याला आपल्या देवघरासमोर ही पंती आणून ठेवायची आहे. ज्यावेळी हे शांत होईल, राहिलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे किंवा कापूर तुम्ही अजून जास्त वड्या टाकून ते संपूर्ण वस्तू ज्या आहे तर त्या प्रज्वलित करू शकता. आणि जी रक्षा आहे तर ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. फक्त तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी पाच ठिकाणी स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कसं वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.